सध्या संपूर्ण देशात mahakumbhसारख्या सर्वात मोठ्या धार्मिक उत्सवामुळे उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. देशातल्याच नव्हे तर परदेशी लोकांनाही आपल्या भारतीय संस्कृतीचं अप्रूप असल्याचंही या निमित्ताने दिसून येत आहे. कारण भारताने संपूर्ण विश्वाला सामाजिक तत्वज्ञान आणि नैतिकतेबरोबरच धार्मिकतेची, अध्यात्माचीही ओढ लावली. वाईटावर चांगल्याचा विजय, अशुभावर शुभाची मात किंवा दानवावर देवांचं वर्चस्व यासारख्या मूल्यांनी भारतीय संस्कृती भारलेली आहे. दानवांच्या वाईट हेतूवर चांगल्या आणि दैवी शक्तीनं कशी मात केली याचे अनेक प्रसंग आपल्याला पुराणातल्या कथांमध्ये सापडतात. त्यातलाच एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे समुद्रमंथन. याच समुद्रमंथनाची सध्या चर्चा होतीये ती देशात सुरू असलेल्या mahakumbhaमुळेच. कारण याच समुद्रमंथनातून शेवटी जे अमृत बाहेर पडलं त्याचे जे चार थेंब ज्या चार ठिकाणी पडले असं म्हणतात त्यापैकी एक म्हणजेच प्रयागराज, आणि इथेच हा कुंभमेळा सध्या सुरू आहे हे आपल्याला माहितीच आहे. आज लाखो करोडो लोकांमध्ये या कुंभमेळ्यासाठीची उत्सुकता दिसते, कारण अमृत कलशातून पडलेल्या अमृतामुळे प्रयागराजची भूमी पवित्र पावन असल्याची आणि इथं स्नान केल्यानं आपली सर्व पापं रोगराई नष्ट होईल अशी आस्थाही सर्वांमध्येच आहे. आपल्या आस्थेशी, आरोग्याशी त्याचा संबंध कायमच जोडला गेला. याच समुद्रमंथनातून अमृत कलशाबरोबरच जी इतर तेरा रत्न बाहेर पडली असं म्हटलं जातं त्याचाही मनुष्य जीवनाशी काही ना काही संबंध आहे असं म्हणतात. खरं तर जीवनाच्या व्यवस्थापनाशी किंवा लाईफ मॅनेजमेंट सोबत असलेला हा संबंध आहे. तो कसा जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. व्हिडिओच्या सुरुवातीला समुद्रमंथनाची कथा काय आहे ते आधी आपण पाहूयात. तर एकदा दुर्वास ऋषी वैकुंठातून मार्गक्रमण करत होते. देवांचे राजा इंद्र आणि दुर्वास ऋषींची मग भेट झाली. त्यावेळी इंद्र हा ऐरावतावर म्हणजेच हत्तीवर स्वार होते. इंद्राला पाहून प्रसन्न झालेल्या दुर्वास ऋषींनी आपल्या गळ्यातली फुलांची माळ इंद्राला दिली. इंद्रदेवाने ती माळ स्वार झालेल्या ऐरावताच्या माथ्यावर ठेवली आणि पुढे चालू लागले. चालत असताना ती माळ ऐरावताच्या डोक्यावरून खाली पडली आणि त्याच्याच पायाखाली तुडवलीही गेली. आपण दिलेली पवित्र माळ ऐरावताच्या पायाखाली तुडवली जातीये हे पाहून दुर्वास ऋषींना प्रचंड राग आला. त्या रागातच त्यांनी इंद्राला शाप दिला आणि या शापामुळे इंद्राचे सर्व वैभव संपून गेले. इंद्रदेव आणि सर्व देवांचा दानवांशी युद्ध करताना कायम पराभवही व्हायला लागला. याचीच दाद मागण्यासाठी स्वर्गातले सर्व देव मग भगवान विष्णूकडे गेले. तेव्हा भगवान विष्णूने सर्व देवांना सांगितलं की तुमचा शाप दूर व्हायचा असेल तर तुम्ही समुद्र मंथन करा, पण हे समुद्र मंथन राक्षसांसोबत तुम्हाला करावं लागेल. विष्णूने असंही सांगितलं की समुद्र मंथन केल्यानं जे अमृत बाहेर येईल ते जो सेवन करेल त्याला अमरत्व प्राप्त होईल. जेव्हा देवांनी राक्षसांचा राजा बळी याला समुद्र मंथनाबाबत सांगितलं तेव्हा तोही समुद्र मंथन करण्यासाठी तयार झाला. मग सर्व देव दानव मिळून समुद्र मंथनाच्या तयारीला लागले. आधी वासुकी सापापासून मोठी दोरी बनवण्यात आली.
मग मंदार पर्वताच्या मदतीने समुद्र मंथन करण्यात आलं. या समुद्र मंथनातून उच्चैश्रवा घोडा, ऐरावत हत्ती, लक्ष्मी, भगवान धन्वंतरी यासोबतच एक एक करून चौदा रत्न बाहेर आली. समुद्र मंथनाची कथा अनेक धार्मिक ग्रंथात सांगितली, पण या कथेचं वेगळेपण असं आहे की समुद्र मंथनावेळी देव आणि दानव एकत्र आले आणि त्यांनी अमृत कुंभ मिळवण्यामध्ये यश मिळवलं. अन्य कोणत्याही बाबतीत देव आणि दानव कधी एकत्र आलेले दिसत नाहीत, हा या कथेचा सारांश आहे. याच समुद्र मंथनाकडे जीवन व्यवस्थापन अर्थात लाईफ मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की कोणतीही गोष्ट, मग ती धन, संपत्ती, ऐश्वर किंवा अगदी घर, गाडी यासारखी भौतिक सुख असो, कोणालाही ती सहजासहजी मिळत नाही. जीवनात अमृतासारख्या असलेल्या या गोष्टी मिळवण्यासाठी आधी प्रचंड मेहनत करावी लागते. आपल्या अनेक गोष्टींवर आपल्याला ताबा ठेवावा लागतो, आपल्या मनाला विकारांपासून मुक्त करावं लागतं आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवावं लागतं. याचा समुद्रमंथनाशी काय संबंध असं तुम्ही म्हणाल तेव्हा सांगते, पण क्रमाने पाहूयात की समुद्रमंथनातून बाहेर आलेल्या त्या प्रत्येक गोष्टीचा मनुष्य जीवनाशी काय संबंध आहे ते. समुद्रमंथनातून सर्वात आधी बाहेर पडलं ते म्हणजे कालकूट विष, जे भगवान शंकराने प्राशन केल्याचं म्हटलं जातं. म्हणजेच अमृत पिण्यासाठी देवांना आधी विष प्यावं लागलं. हे विष म्हणजे आपल्या मनातले वाईट विचार. हेच वाईट विचार देवाला समर्पित करून त्यातून आधी मुक्त झालं पाहिजे. समुद्रमंथनातून दुसऱ्या क्रमांकावर आली ती कामधेनू. ती अग्निहोत्र म्हणजेच यज्ञासाठी लागणाऱ्या साहित्याची निर्माती होती. कामधेनू ही मनाच्या शुद्धतेचं प्रतीक मानलं गेलं, म्हणून ब्रह्मवादी ऋषींनी ते स्वीकारलं, कारण विष काढून टाकल्यानंतर मन शुद्ध होतं. अशा परिस्थितीत देवापर्यंत पोहोचणं आणखी सोपं होतं. समुद्रमंथनाच्या वेळी उच्चश्रवा घोडा तिसऱ्या क्रमांकावर बाहेर आला. त्याचा रंग पांढरा होता. राक्षसांचा राजा बळी याने तो स्वतःकडे ठेवला. जीवन व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून उच्चश्रवा घोडा हा मनाच्या गतीचं प्रतीक आहे. मनाची गती ही सर्वात जास्त मानली जाते. जर तुम्हाला अमृत हवं असेल तर तुम्हाला तुमच्या मनाच्या गतीवर नियंत्रण ठेवावं लागेल, हालचाल थांबवावी लागेल, तरच देवाशी एकरूपता शक्य आहे. समुद्र मंथनातून चौथ्या क्रमांकावर बाहेर आलेला ऐरावत हत्ती ज्ञानाचं प्रतीक मानला गेला. त्याची चमक ही कैलास पर्वतापेक्षाही जास्त होती असं म्हटलं गेलं. देवराज इंद्राने तो पाळला होता. त्याला चार मोठे दात होते. ते लोभ, आसक्ती, वासना आणि क्रोध यांचं प्रतिनिधित्व करतात. केवळ तेजस्वी म्हणजे शुद्ध आणि स्पष्ट बुद्धीनेच आपण या विकारांवर नियंत्रण ठेवू शकतो. समुद्र मंथनातून जे पाचवं रत्न बाहेर आलं ते होतं कौस्तुभ मणी. विष्णूने त्यांच्या हृदयावर हा मणी धारण केल्याची आख्यायिका आहे, म्हणून ते हृदयातल्या भक्तीचं प्रतीक. जेव्हा तुमच्या मनातील सर्व अशुद्धता निघून जातील तेव्हा फक्त भक्तीच उरेल असा त्याचा अर्थ. मंथनातून सहाव्या क्रमात इच्छापूर्ती करणारा कल्पवृक्ष उदयास आला. देवतांनी तो स्वर्गात स्थापन केला. कल्पवृक्ष हे आपल्या इच्छांचं प्रतीक आहे. या कल्पवृक्षाशी संबंधित लाईफ मॅनेजमेंटचं तत्व असं आहे की इच्छा तिथे मार्ग सापडतोच. जर तुम्ही प्रयत्नशील असाल तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी मार्ग आपोआप सापडेल. मंथनातून सातव्या क्रमात रंभा नावाची अप्सरा आली. ही अप्सरा म्हणजे मनामध्ये लपलेल्या वासनेचं प्रतीक. जेव्हा तुम्ही एखाद्या विशिष्ट उद्देशात गुंतलेले असता तेव्हा वासना तुमचं मन विचलित करण्याचा प्रयत्न करते. अशा परिस्थितीत मनावर नियंत्रण ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. मंथनातून आठव्या स्थानावर देवी लक्ष्मी प्रकट झाली. तेव्हा ती राक्षस, देव, ऋषी सर्वांनाच हवी होती.
पण लक्ष्मीने भगवान विष्णूची निवड केली. लक्ष्मी म्हणजेच संपत्ती, वैभव, समृद्धी आणि इतर सांसारिक सुखांचं प्रतीक. पण जेव्हा आपल्याला अमृत प्राप्त करायचं असतं तेव्हा या सांसारिक सुखाकडे लक्ष देण्याऐवजी आपल्या गोलवर लक्ष केंद्रित करायला हवं. मंथनातल्या नवव्या स्थानावर देवी वरुणी प्रकट झाली होती. देवाच्या परवानगीने राक्षसांनी तिला पळवून नेलं. वरुणी म्हणजे व्यसन, दारू किंवा नशा. व्यसन कोणत्याही प्रकारचं असो, तर शरीरासाठी आणि समाजासाठी वाईटच असतं. जर ध्येय प्राप्त करायचं असेल तर व्यसन सोडावं लागेल. ज्यांनी ते अंगीकारलं ते राक्षस होते. चंद्राचं स्थान मंथनात दहाव्या क्रमांकावर होतं. चंद्र हा शीतलतेचं प्रतीक. जेव्हा तुमचं मन वाईट विचार, लोभ, वासना, व्यसन या अशा गोष्टींपासून मुक्त होईल तेव्हा ते चंद्रासारखं थंड होईल, शांत होईल. देवाला प्राप्त करण्यासाठी अशा मनाची आवश्यकता आहे. अशा मनाचा भक्तच अमृत प्राप्त करू शकतो. इतका सरळ याचा अर्थ आहे. यानंतर समुद्र मंथनातून पारिजात वृक्ष प्रकट झाला. या झाडाचं वैशिष्ट्य होतं ते त्याला स्पर्श केला की थकवा निघून जात असे. हे परिस देवांच्या वाट्याला गेलं. जीवन व्यवस्थापनाच्या दृष्टीनं पाहिलं तर समुद्र मंथनातून पारिजात वृक्षाचं प्रकटणं म्हणजेच यश मिळवण्यापूर्वीची मनशांती. जेव्हा तुम्ही अमृताच्या इतके जवळ येता तेव्हा तुमचा थकवा आपोआप निघून जातो, मन शांत होतं. समुद्र मंथनातून बाराव्या क्रमांकावर आला पंचजन्य शंख. तो भगवान विष्णूने घेतला. शंख हा विजयाचं प्रतीक मानला जातो. त्याचा आवाज देखील खूप शुभ मानला जातो. जेव्हा तुम्ही अमृतापासून एक पाऊल दूर असता तेव्हा मनातील शून्यता शंखासारख्याच दिव्य ध्वनीने भरून जाते. समुद्र मंथनाच्या शेवटी भगवान धन्वंतरी हातात अमृताचे भांडे घेऊन प्रकट झाले. भगवान धन्वंतरी हे निरोगी शरीर आणि शुद्ध मनाचं प्रतीक आहे. जेव्हा तुमचं शरीर निरोगी असेल आणि मन शुद्ध असेल तेव्हाच तुम्हाला तुमच्या आत देव सापडेल. सरते शेवटी समुद्र मंथनात अमृत चौदाव्या क्रमांकावर बाहेर आलं. हा चौदावा अमृताचा अंक आपल्या जीवनाशी कसा जोडलाय? पाच ज्ञानेंद्रिये, पाच प्रजनेंद्रिये आणि इतर चार म्हणजेच मन, बुद्धी, विवेक आणि अहंकार या सर्वांवर नियंत्रण मिळवल्यानंतर माणसाला इच्छित गोष्टीची प्राप्ती होऊ शकते. म्हणजे पहिल्या क्रमांकाच्या विषापासून चौदाव्या क्रमांकाच्या अमृतापर्यंत यायचं असेल तर सर्व विकारांवर आपलं नियंत्रण हवं. त्यासाठी कस लागतो तो आपल्या पेशन्सचा, संयमाचा. हेच समुद्र मंथनातून आपल्याला शिकायला हवं, तरच कुंभमेळ्याला जाणं आपलं सार्थकी ठरेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.